ते खर्च करू, पण जर हाय तर खा ना तू.
रोज खाते रे बाबा.
झोप ए चले.
आपला Strongsanjog परत अजय देवगणच्या भूमिकेत येणार आहे.
नाही नाही असं काय नाही, अजय देवगण सरांच्या भूमिकेत वगैरे काय नाही. जसं मी
अहो ये ना, मला वाटतं ना माझा नवरा अजय देवगण पण
आता कसं नवऱ्याबरोबर दुसरा कोण येण्यापेक्षा आपण स्वतः शायनिंग मारलेली बरी.
बरोबर ना, दुसऱ्याला घेण्यापेक्षा स्वतःचीच बायको.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की मी आईवरती भडकत होतो किंवा आईला जबरदस्ती करत होतो की चल डॉक्टरकडे, कारण मी गेलो होतो बाहेर आणि प्रतिभाने मला अचानकमध्ये कॉल केला की लवकर घरी या, कारण की आईची तब्येत बरी नाही आहे, तर आई आमचं ऐकत नाही आहे. मी प्रतिभावर भडकत असतो की आईला टाईम टू टाईम गोळ्या देत जा, खायला टॅबलेट्स देत जा. प्रतिभा प्रतिभाचं काम करते, पण रागाच्या भरात मी ओरडत होतो दोघांना पण, कारण की बाहेर माझं काम सोडून मी घरामध्ये यांचा फोन आल्यावर पटकन पळत आलो. आणि प्रतिभा इथे खात आहे चिकन कटलेट. काय बोलते, चिकन कटलेट खायचा टाइम आहे बेटा हा?
अहो आज रेसिपी बनवली ना मी, मग टेस्ट तर केलीच, आता मी पण करू नको का?
ओ my गॅट्स. नाही नाही का.
मग
तर मित्रांनो, Asachpaahije चॅनलवरती तुम्हाला तर माहीत आहे, हे लोक रेसिपी बनवतात आणि आई पण जरा कुठे चांगली नाही झाली की लगेच रेसिपी बनवायला चालू. पण आजपासून आई रेसिपी बनवणार नाही, आईला फक्त आणि फक्त आराम देणार आहे. प्रतिभा रेसिपी बनवणार आहे.
आजपासून मी बनवणार रेसिपी.
बोल.
आजपासून मी बनवणार रेसिपी, कारण की आईची तब्येत परत डाऊन झाली.
डाऊन झाली नाही बोलू शकत, जो अशक्तपणा होता आईच्या अंगामध्ये तो अजून कव्हर झालेला नाहीये आणि अशक्तपणा असल्यामुळे ती पुन्हा पुन्हा काम करते आणि पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी होत राहत आहेत. म्हणून मी विचार केलाय की जेव्हा तू बरी होते थोड्या वेळासाठी तर तू अजून दहा पंधरा दिवस आराम कर, कामं करू नको.
बरोबर
म्हणजे बोलतात ना ते जसं जखम कशी भरून यायला टाइम लागतो, तसंच ते अशक्तपणा पण थोडा थोडा फिटनेस व्हायला थोडा टाइम लागतो.
बरोबर.
म्हणून आई बेडरूममध्ये काय करते, झोपली आहे.
झोपली आई,
हिनी रेसिपी बनवली होती प्रतिभानी, तात्पुरता आईला उठवलं होतं की रेसिपी खायला, कारण की आईला खूप मन करत होतं की प्रतिभा बरोबर रेसिपी बनवा, पण मी बोललो नाही, पूर्णपणे स्टॉप, आता काहीच नाही करायचं. आमचे कॉमेडी व्हिडिओ येतील, ते जुने व्हिडिओ आहेत, जुने म्हणजे आता मध्ये कालच्या अगोदरचे व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ दिसतील मस्त एकदम कडकमध्ये.
बनवले.
आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रतिभानी जे हे कटलेट बनवले त्याची रेसिपी तुम्ही त्यांच्या Asachpaahije चॅनलवर बघू शकता. आई काय करते,
आई बेडरूम मध्ये झोपले, जायचं बघायला काय करते.
चल बघू चल.
चला
आईचं पण आहे ना खरंच बोलल्यावर आहे ना, बोलल्यावर माझं तोंड दिसेल, समजलं. आणि हे लोक ऐकणार नाही त्याचं काय नाही, पण मी जेव्हा ओरडतो की गोळ्या खा, चल डॉक्टरकडे, काल पण डॉक्टरकडे घेऊन जायला निघालो, खालपर्यंत गेली आई आणि नंतर बोलते की मला एक काम कर, फक्त सर्दीची गोळी आणि बाकी मला काय नाही झालंय. मग यांना जबरदस्ती करावं लागतं की डॉक्टरकडे जायसाठी. काय करते का आई प्रतिभा?
हे बघा
ओय ओय आई,
आई, काय झालं? उठा.
कटलेट खाऊन झोपली लगेच.
घसा पण बसला.
आईचा घसा पण बसलाय बाबा. आता तुझा तरी घसा कशाने बसलाय आई?
सर्दी झाले ना, सर्दी झाले.
हा, मग सर्दी झाल्यावर घसा बसतो एवढा?
मग
हा का कटलेट खाल्लास म्हणून घसा बसलाय?
नाक दोन्ही पण बंद झाले रात्री.
आणि अशक्तपणा, <laughs> नाक बंद झाले आणि आईला आता घसा बसलेला आहे कायदेशीर एकदम. काय प्रतिभा, तुझ्यावर ओरडून ओरडून घसा बसलाय.
आता थंडी
काल एवढी ओरडत होती ना म्हणून घसा बसलाय.
तसं नाही, तसं नाही, ओरडली तरी प्रेमाने ओरडेल आणि समजून पण सांगेल.
तसं नाही रे बाबा, तू नको आता सिंपत्ती हासिल करू.
सिंपती कशाला?
मी असं विचारलं की काल एवढा जोर जोरात आई ओरडत होती, मला काय झालंय, मी कंटाळली गोळ्या खाऊन.
हा ते कसं गोळ्या खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, समजलं ना?
मग ते ओरडून ओरडून हिचा घसा बसलाय का मी ते बोलतोय.
नाही नाही नाही,
तू नको बोलू, तू नको बोलू, तू नको बोलू.
सर्दी झाल्यावर घसा पण बसतो आणि आवाज पण बोलायला जमत नाही बरोबर.
हो का?
आई तुम्हाला सांगतो,
मग आता तू एक काम कर, तू असं असं बोल आई, आणि ती तुझ्याबद्दल बोलेल. बोल आता, काय बोलते?
बोला. घसा बसलाय.
<laughs> बाबा खरंच काय बोलणार तुमच्या लोकांना यार, खरंच.
मग आईची भाषा मी नाही समजणार, मग कोण समजणार?
वा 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 वा, काय ताप आलाय? नाही ना
थोडी कणकण वाटत असेल कारण की सर्दी आणि खोक हे घसा बसल्यानंतर थोडं अंग पण दुखून येतं.
प्रतिभा आता डॉक्टर झाले बाबा, आता काय बोलणार.
डॉक्टर कशाला, हे सगळं आपल्या स्वतःला होतं म्हणून माहिती पडतं.
मग
काय बाई, बरोबर ना? मग आईला एवढं समजवतं, गोळ्या खाय टायमावर तर नाही खात. काय
गोळ्या गोळ्या खाल्ल्या आईने?
नाही खाल्ल्यात?
जाते गोळ्या घेऊन ये. ते ओमेगा गोळ्या.
गोळ्या खाणार नाही तर कसं असं झोपून राहणार तर काय मग वेदाला कोण बघणार?
एक काम करते, गोळी माझ्यासमोर देते, सॅल्मन ओमेगा देते, ओमेगा थ्री आहे ना ती दे, ओमेगा थ्री. आणि डेली प्लस दे, डेली प्लस. डायबिटीस बीपीची गोळी पण नाही खाल्ली तू अजून? काय आहे तू पण यार.
हे दोनच द्यायचे
हा ओमेगा दे आणि डेली डेली प्लस दे. ही माशाची गोळी आहे, दाखव ही माशाची गोळी दाखव जरा.
मी पण नाही बाबा.
<laughs> ही माशाची गोळी आहे ही बघा, ही रोज खाय खायला देतो आम्ही, मी प्रतिभा आणि आई आम्ही तिघं पण खातो ही रोज गोळी. आणि डेली प्लस आहे ती, व्हायटामिन आणि मिनरल्स आपल्या शरीरामध्ये.
हे घ्या.
ते तू खा, तू खा, तू नको सांगू डोपरा बिपरा, ते गोळ्या खा तू, बाकीचं सगळं ठणठणीत एकदा झाली ना तर कळेल लोकांना बरोबर काय आहे काय नाही, समजलं? तर ह्या गोळ्या आम्ही खात असतो. आणि आई प्रतिभा, तिला बीपी डायबिटीसची गोळी सकाळची द्यायची असते, माहिती आहे ना तुला?
बरोबर आहे, पण काय करणार, ऐकत नाही आई. अहो आई,
खात जा बाबा, नाही तर उद्या जास्त झालं ना तर आम्हाला हॉस्पिटलला खर्च करायला लागेल. ते खर्च करू, पण जर हाय तर खा ना तू.
रोज खाते रे बाबा.
झोप ए चले या प्रतिभा बाहेर येणार तर ओरडत बसल. या असं आरडाओरड चालू असते आईची, रोज खाते रे बाबा आणि आई करत बसते, आणि नंतर जास्त झाल्यावर मग परत सगळ्यांना त्रास. काय बोलते प्रतिभा?
बरोबर. काय करणार, किती सांगणार आईला?
तुमचं पण डोकं दुखेल आणि माझं पण.
माझ्या तर सकाळपासून डोकं दुखतंय ना, असं काय सांगू, ते हवे पंख्याच्या खाली झोपलो ना तर डोकं एकदम असं जाम होऊन जातं, गरगरून जातो एकदम डोकं माझं.
तरी दोन वर ठेवलेला फॅन मी.
दोनवर फॅन ठेवलेला, पण दोन्ही हाताने प्रतिभा डोकं दाबत होती सकाळी, खूप छान वाटलं. प्रतिभा आलेली बेडरूममध्ये, बोलते हो चाय घेऊन येऊ का? मी बोललो चहा नको आणू तू, तू पहिला माझं डोकं दाब. प्रतिभाने मस्त दहा मिनिटं तरी डोकं दाबलं. जोपर्यंत मी बोलत नाही की बस झालं तोपर्यंत प्रतिभा दाबत असते डोकं. असं भुवया वगैरे दाबलं ना जरा बरं वाटतं. काय प्रतिभा, ते चेहऱ्यावर फोडा कसे नाही आलेत?
बरोबर. काय माहिती, नजर लागली मला, या नजरेच्या पुढे आल्यात. तो ड्रेस घातलेला ना मी एक, तो आता कोणता डा हा सॉन्ग बनवला नाही का, त्याच्यावर ते खूप सारे कमेंट केल्यात.
नजर कोणता? हा हा हा
त्या कमेंटचा मला काय फरक पडणार नाही, हे लक्षात ठेवा.
कमेंट म्हणजे चांगल्या केल्यात.
चांगला पण करू दे, वाईट पण करू दे, पण त्या कमेंटचा आपल्याला फरक नाही पडणार.
ॲक्च्युली खूप लोक बोललेत की प्रतिभा बरोबर नाही दिसत, ड्रेस बरोबर नाही आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लोक हे पण बोलले प्रतिभा खूप छान दिसते, थोडं राहणीमान चेंज केलं पाहिजे प्रतिभाने पण.
बरोबर
काय बोलतो
बरोबर आहे, कारण की अगोदर साधी होती तर मी साधीच नाही राहू शकत.
मग आता काय शोधी आहेस साधी नाहीस तर
तसं नाही हो, त्यांना वाटतं म्हणजे पहिली प्रति कुठे लागलं,
तोंड पुस पहिला तिथे. हा
पहिली प्रतिभा कशी होती, साधी सिंपल, तशीच म्हणजे नवरा जसं म्हणजे स्टायलिश राहील तशीच बायको पण जाईल ना पुढे.
ओ my cats,
आणि नवरा मला सपोर्ट करतो हे सगळं ना, सजेस्ट पण करणार हेच, तू असे ड्रेस घाल, साडी घाल. आणि सासूचं म्हटलं तर सासूला पण आता मी मनवलंय, तर माझ्या सासूनी पण मला <laughs>
येईल पटकन, नाही तर परत येईल आणि तुलाच ओरडत बसेल, आ असे कपडे घालते तसे कपडे घालते.
माझी सासू पण बोलली घाल.
ॲक्च्युली काय मित्रांनो माहिती आहे, चला मी हिला सांगतो की प्रतिभा तुला बा हे सूट होईल हे सूट होईल, पण जबरदस्ती नाही करत प्रतिभाला की घाल म्हणजे घालत.
हा,
प्रतिभाला पण आवड आहे त्या गोष्टीची. प्रतिभाला पण असं वाटतं की प्रतिभानी कॉलेजला होती, प्रतिभा पंधरावी शिकले कॉलेजला होती, पण प्रतिभाने कसे कधी अशी शायनिंग नाही मारले काय प्रतिभा, हुलाहुल नाही केले कधी.
शायनिंग नाही मारली.
तर प्रतिभाला असं वाटत होतं की तू सांग ना प्रतिभा, तुझ्या कॉलेजच्या टायमाला काय सीन व्हायचं?
सांगायचं म्हटलं तर पहिली गोष्ट मी कोणाशी म्हणजे जास्त बोलायचीच नाही. तर पोरगा असो की मैत्रीण, माझी मैत्रीण असली तरी दोनच असायच्या, जास्त भीडमध्ये मी नसायचीच.
नाही पण तू अशी कधी शायनिंग वगैरे नाही मारली, मग तुला असं कधी वाटलं नाही की माझ्या मैत्रिणी एकदम मस्त टॉप टिपमध्ये राहतात, एकदम शायनिंग मारते, मी कधी मारली नाही असं?
शायनिंग नाही, मला तसं म्हणजे वाटलंच नाही, कारण की आम्हाला आवडतच नव्हतं शायनिंग मारायला.
मग आता कसं आवडतं तुला शायनिंग मारायला?
आता कसं म्हणजे आपण
आता कसं नवऱ्याबरोबर दुसरा कोण येण्यापेक्षा आपण स्वतः शायनिंग मारलेली बरी.
बरोबर ना, दुसऱ्याला घेण्यापेक्षा स्वतःचीच बायको शायनिंग मारेल आणि जाईल ना पुढे माझा नवरा, कशाला दुसऱ्याची गरज पाहिजे.
हो ते पण आहे, अगदी बरोबर बोलले प्रतिभा. आणि प्रतिभाला थोडंसं जे तिने कॉलेज लाईफमध्ये Enjoy नाही केलेत बरोबर ना?
हम्म, बरोबर.
तशी ड्रेसिंग सेन्स वगैरे बोला, ते आपण आता थोडंसं डेव्हलप करू त्या गोष्टीसाठी.
बरोबर.
जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तरी ठीक आहे. काय बोलते, माझ्याबरोबरच आहेस ना तू, माझ्याबरोबरच व्हिडिओ बनवणार आहे तर ठीक आहे.
मग खाली माझ्या नवरा बरोबरच व्हिडिओ बनवणार मी, कारण की मला माझा नवराच भक्कम आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, दुसऱ्याची गरज नाही.
ओ my cat. तर प्रतिभा आता भडकलेले आहे, तर मी इथे विषय थांबवतोय.
आणि माझी व्हिडिओमध्ये ऍक्टिंग दिसते की नाही ते कमेंटमध्ये सांगा, नसेल दिसेल ते पण सांगा, बरोबर ना?
प्रतिभा आता भडकले तोपर्यंत भडकले तोपर्यंत मी
आणि अजून नवीन नवीन सॉन्ग येणार आहे.
प्रतिभा भडकले आता, प्रतिभा आता भडकले.
आणि माझा नवरा हेअरस्टाईल करणार आहे आणि केस कटिंग करणार आहे ते पण सांगणार आहे.
अरे
थोडे दिवस थांबा, कारण की आईने परत आजारी पडली, आता थोडे दिवस अजून वेट करायला लागेल, कारण की नवीन लुक येणार तर प्रतिभाचा पण नवीन लुक येणार आहे.
ओ my cat. तर मित्रांनो विषय इथेच थांबवतोय. प्रतिभा भडकले.
अहो थांबा ना, बोलून पण नाही देत मला.
हा बोल ना मग, तू बोलतच नाही, बोल. हा बोल.
हेअरस्टाईल सेम म्हणजे अजय देवगण सारखाच परत आपला Strongsanjog परत अजय देवगणच्या भूमिकेत येणार आहे.
नाही नाही असं काय नाही, अजय देवगण सरांच्या भूमिकेत वगैरे काय नाही. जसं मी
अहो ये ना, मला वाटतं ना माझा नवरा अजय देवगण आहे, सिंगम आहे, बरोबर ना? आणि पुष्पा टू पिक्चर बघायला मला न्यायचा.
घेऊन जाणार आहे प्रतिभाला, कारण की प्रतिभा आई आजारी होती तर खूप मेहनत घेतली प्रतिभाने आणि घरामध्ये खूप अशी कामं केलेली आहेत. कामं तर बोला सगळेच करतात, पण प्रतिभाने खूप मेहनत घेतली तर थोडा रिलॅक्स, थोडा प्रतिभाला मूवीला घेऊन जाणार, थोडं तीन तास मस्तपैकी प्रतिभा मूवी बघणार आहे कडकमध्ये. तर चला विषय थांबू.
आणि मी एक गोष्ट सांगते, जरी आईला बरं नसलं तरी मी रेसिपी बनवून दाखवणार, समजलं? दोन दिवसांनी तरी माझा व्हिडिओ, दोन दिवसांनी तरी माझा व्हिडिओ येईल, बरोबर ना?
Asachpaahije चॅनलवर, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
असंच पाहिजे चॅनलवर. <laughs> थांबा.
आता विषय थांबू. तर मित्रांनो चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.